पाठी येऊन तिकडं जा.
Hello friends, welcome back to our channel. तर आज आपण आलो आहोत सोलापूर येथे. तर अक्कलकोट किंवा गाणगापूर येथे स्वामींच्या दर्शनासाठी जाताना सोलापूर हे लागतेच. तर थोडीशी वाट वाकडी करून सोलापूर सिटीमध्ये येऊन तुम्ही इथे कोणते कोणते पदार्थ खाण्यासाठी ट्राय करू शकता, कारण सोलापूर इथे बऱ्याच नवीन गोष्टी आणि नवीन पदार्थ आहेत जे तुम्ही नक्की ट्राय केले पाहिजेत. तर आज आपण बघूया सोलापूर खाद्य भ्रमंती, इथे कोणते कोणते पदार्थ फेमस आहेत ते आपण सर्व पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर या सोलापूर खाद्य भ्रमंतीची सुरुवात आम्ही केली प्रसिद्ध इडली मिळणाऱ्या सुधा इडली गृह येथून.
तर आता आपण आलो आहोत सोलापूरची प्रसिद्ध इडली ट्राय करण्यासाठी सुधा इडली गृह येथे. तर याची टेस्ट बघू आपण कशी आहे. चटणी तुम्ही बघू शकता, 2 पीस इडली, 2 वडा, सांबर, चटणी. याची प्राइस आहे 90 रुपये. टेस्ट बघू आपण कशी आहे. जे डाळवं असतं त्याची आणि मिरची आहे त्याच्यामध्ये, तर टेस्टला फार छान लागत आहे. आणि सांबार बघू आपण आता. सांबारची टेस्ट खूप छान आहे. तर हा आपण त्यांचा Maska slice सिंगल पण मागवला आहे. तर याला साखर आणि बटर लावून दिले त्यांनी ब्रेडला. तर टेस्ट बघू कशी आहे. टेस्टला खूप छान आहे. नवीन प्रकारे मी पहिल्यांदा खाल्ला.
तर टेस्टला फारच अप्रतिम असलेला हा Maska slice इथे येऊन एकदा तरी नक्कीच ट्राय करा.
तर आम्ही आतापर्यंत जी बेस्ट इडली खाल्ली होती ती लातूरला, म्हणजे लातूर काय आणि सोलापूर काय, आमचे बालपणच इकडे गेले असल्यामुळे इथल्या फेमस गोष्टी तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवतो आहे. तर लातूरची इडली चटणी नक्कीच ट्राय केली पाहिजे. पण सोलापूर येथील ही चटणी आणि यांची सांबार क्वालिटी पण खूप छान आहे. तर चटणी आणि सांबार दोन्हीही एकदम मस्त आहे.
त्याचबरोबर इथला वडा पण खूप कुरकुरीत आणि टेस्टला अप्रतिम आहे. तर सुधा इडली गृहच्या 3 ब्रांचेस आहेत, त्यांचे डिटेल ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत.
तर तुम्ही सोलापूर इथे येऊन सुधा इडली गृहची इडली एकदा तरी नक्कीच ट्राय करा.
तर आपले नेक्स्ट ठिकाण आहे सोलापूरकरांच्या पसंतीस उतरलेले प्रसिद्ध पावभाजी मिळण्याचे ठिकाण म्हणजे सुप्रजा पावभाजी.
तर तुम्ही ही पावभाजी बघू शकता. ही पावभाजी सोलापूरची सुप्रसिद्ध पावभाजी आहे आणि याचं नाव आहे मुरारजी पेठ येथील सुप्रजा पावभाजी. तर ही पावभाजी खूप फेमस आहे सोलापूरमध्ये. तर याची टेस्ट कशी आहे ते आपण बघूया. जनरली पावभाजी सोबत प्लेन पाव किंवा बटरमध्ये रोस्ट करून पाव दिले जातात, पण इथे तुम्हाला बघा मसाला पाव दिलेला आहे. असा पाव तयार करून दिलाय. खूपही बटर नाहीये पावभाजीमध्ये, पण पावभाजी खूप छान आहे, टेम्पटिंग आहे दिसायला तरी, पण टेस्टला कशी आहे ते आपण बघूया. मसाला पाव आणि मेन म्हणजे भाजी खूप टेस्टी आहे. जी काही त्यांचा मसाला असेल तो अप्रतिम आहे, व्यवस्थित स्मॅश केलाय आणि खूपही पावभाजी अशी एकदम सगळी गाळ म्हणतो ना तशी नाहीये. थोडा थोडा भाज्या पण आपल्याला लागतात. कन्सिस्टन्सी परफेक्ट टेस्ट आहे. पाव देण्याची स्टाईल मला खूप आवडली, छान आहे. आपण शक्यतो मसाला पाव वेगळा घेतो, पण यांनी पावभाजीसोबतच, म्हणजे यांची पावभाजीच मेन मसाला पाव सोबत आहे, तर छान आहे पावभाजी. ही खूप स्पायसी दिसते दिसायला, पण तितकी स्पायसी नाही आहे. परफेक्ट असं काय म्हणतो त्याला, त्याचा जो तिखटपणा आहे तो एकदम परफेक्ट आहे. खूप अशी स्पायसी नाही आहे, तर छान आहे, परफेक्ट टेस्ट आहे. मला ही पावभाजी आवडली आहे.
पावभाजीची प्राइस आहे 120 रुपये आणि याचा डिटेल ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे.
आता आपण आलो आहोत सोलापूरमधल्या अगदी फेमस हॉटेलमध्ये, म्हणजे निसर्ग येथे. तर हायवेला पण आहे आणि निसर्ग सोलापूर शहरामध्ये पण आहे. तर आपण इथे सोलापूरमध्ये जे प्रॉपर निसर्ग आहे तिथे आलो आहोत. तर इथली आता सोलापूरमध्ये आलोत म्हटल्यावर इथली शेंगापोळी ट्राय केलीच पाहिजे. तर शेंगापोळी, धपाटं आणि खवापोळी अशी ऑर्डर आम्ही दिलेली आहे. तर आता बघूया की त्याची टेस्ट कशी आहे ते. तर आपली ऑर्डर आलेली आहे शेंगापोळी आणि खवापोळी आपण मागवलेली आहे. सोलापूरची खूप फेमस आहे शेंगापोळी आणि निसर्गाला बरेच वेळेस आम्ही हायवेला खाल्लेली, पण इथे प्रॉपर सोलापूरमध्ये आता पहिल्यांदा आलोय. तर शेंगापोळीची टेस्ट खरंच खूप छान आहे, अगदी घरच्यासारखी आहे, फार अप्रतिम लागत आहे, मऊ लुसलुशीत आहे. त्याचबरोबर आपण खवापोळी पण बघू कशी येते. छान आहे खवापोळी पण. पण सोलापूर इथे आला तर इथली शेंगापोळी नक्की ट्राय करा. मला खवापोळीपेक्षा शेंगापोळी जास्त आवडली.
दही धपाटे
ते पण मागवलं आहे. तर दही धपाट्यासोबत तुम्ही दही बघू शकता किती छान आहे, अगदी घरच्यासारखे. तर हे दही ना मला अगदी सिंहगडावर जसं दही भेटतं ना तसं वाटत आहे. ॲक्च्युली तिथं आपल्याला छान मडक्यात भेटतं, पण हे दही पण खूप छान वाटतं. तर आपण टेस्ट बघू आता कशी आहे धपाट्याची आणि दह्याची.
तर यांचे धपाटे चवीला छान होते, म्हणजे ओके ओके होते, बट यासोबत दिलेले फ्रेश दही आणि ठेस्याची चव अप्रतिम होती. तर मी तुम्हाला इथली शेंगा पोळी नक्की रेकमेंड करेल. तर नेक्स्ट आपण चाललो आहोत पार्क जवळ असलेले सोलापूरमधील फेमस स्नॅक्सचे पदार्थ टेस्ट करण्यासाठी.
तर आता आपण आलोय पार्क जवळ असलेल्या अशोक भेळ येथे आणि अशोक भेळचा हा आहे चटणी पाव. तर आपण मागवलाय, तुम्ही बघू शकता हा प्रकारच काहीतरी वेगळा आहे आणि मी पहिल्यांदा ट्राय करते हा चटणी पाव. तर खूप जणांनी सांगितलं होतं की चटणी पाव सोलापूरचा खूप फेमस आहे तो अशोकचा. तर आपण आलोय आता ट्राय करायला, बघूया कसा आहे. आणि खरंच हा चवीला खूप भारी आहे. म्हणजे जी काही मजा आहे ना ती सगळी चटणीची आहे. ह्याच्यामध्ये आंबट गोड चटणी आणि हा बघू शकता तुम्ही ब्रेड आहे आणि त्या 2 स्लाइस ब्रेडमध्ये ही चटणी आहे. तर आणि पूर्ण असं भेळप्रमाणे चुरमुरे, शेव, कांदा, टोमॅटो असं सगळं यामध्ये आहे. तर टेस्टला खरंच खूप छान लागत आहे. तर मी सोलापूर इथे आल्यावर ही अशोकची चटणी पाव जो नवीन पदार्थ आहे, भेळ पाणीपुरी तर ठीकच आहे, पण हा चटणी पाव तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा.
तर यांच्याकडे चटणी पाव, चटणी पुरी, त्याचबरोबर थंड पाणीपुरीही मिळते.
अशोक येथील थंड पाणीपुरी पण ट्राय करणार आहोत. तर लहानपणी आम्ही लातूरला एकाच ठिकाणी फक्त थंड पाणीपुरी मिळायची आणि ती आम्हाला प्रचंड आवडत होती. आज बऱ्याच दिवसांनी मी ही थंड पाणीपुरी ट्राय करत आहे. बघूया आपण टेस्टला कशी लागते. हो का, सगळी जादू जी आहे ती पाण्याची आहे. ह्यांचं पाणी थंड आणि त्याचबरोबर खूप टेस्टी आहे. तर ही पाणीपुरी पण तुम्ही इथे आल्यावर नक्की ट्राय करा.
तर येथील ॲड्रेस डिटेल कॅप्शनमध्ये दिलेले आहे, तर तुम्ही नक्की बघा. आणि तुमच्या माहितीसाठी हे अगदी सुप्रजा पावभाजीपासून वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. तर अशोक येथील चटणी पाव, चटणी पुरी आणि थंड पाणीपुरी नक्की ट्राय करा. कलाकारांच्या आवडीचे ठिकाण जिथे अस्सल महाराष्ट्रीयन चविष्ट पदार्थ मिळतात अशा प्रीती डायनिंग हॉलला आम्ही आलो आहोत. इथे कमालीची स्वच्छता, ओपन किचन सगळेच कमाल आहे. खास गोष्ट म्हणजे काळ्या पाटीवर लिहिलेला यांचा मेनू कार्ड थेट आपल्याला आपल्या बालपणीच्या पाटी पेन्सिलची आठवण करून देतो. आपली खाद्य संस्कृती आणि सगळे पारंपरिक पदार्थ इथे मिळतात. मग त्यात पिठलं भाकरी असो, थालीपीठ असो, धपाटे असो आणि बरंच काही.
तर आपण थालीपीठ आणि शेंगा पोळी मागवलेली आहे, तर यांची टेस्ट बघू आता कशी होते.
खूपच मस्त तूप लावून दिली आहे शेंगा पोळी. तर ही शेंगा पोळी खूप छान आहे टेस्टला. तर तुम्ही नक्की इथे येऊन ट्राय करावी, इतकी छान आहे ही. आणि आम्ही निसर्गाची पण काल ट्राय केली, पण कम्पेअर टू मला प्रीती डायनिंग हॉल इथली शेंगा पोळी खूप जास्त आवडते. तर हे गरमागरम थालीपीठ आहे. तर आपण टेस्ट बघू कशी आहे. दही बघा खूप छान आहे, एकदम फ्रेश आहे, खूप भारी आहे हे थालीपीठ.
तर प्रीती डायनिंग हॉल येथील शेंगा पोळी नक्की ट्राय करा. त्याचबरोबर इथे भरपूर महाराष्ट्रीयन पारंपरिक पदार्थ आहेत, ते पण तुम्ही नक्की ट्राय करू शकता.
येथील सर्व डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत.
4:30 ते 6:30 प्रीती डायनिंग हॉल बंद असते. तर इथे येऊन एकदा तरी सर्व महाराष्ट्रीयन पदार्थ नक्की ट्राय करा.
त्याचबरोबर तुम्ही भाग्यश्रीचा चिवडा आणि बटाटा वडा पण नक्की ट्राय करू शकता.
तर फ्रेंड्स, हे होते सर्व ठिकाण जिथे नवनवीन पदार्थ जे सोलापूरमध्ये मिळतात आणि खूप चविष्ट आहेत, जे तुम्ही येऊन इथे नक्की ट्राय केले पाहिजेत अशी ठिकाण. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझ्याकडून कोणते प्लेसेस राहिले आहेत ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सुचवा. आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.